आम्ही चौकशी केली साहेबांकडे ऑनलाईन करताना का उद्घाटन केलं आहे, पण साहेबांनी आम्हाला असं सांगितलं का आपले गोडाऊन गेल्या वर्षीचाच भात अजून तशीच भरलेले आहेत, ते काय उचलण्यात आलेलं नाही.
हं.
त्यामुळे आम्ही भात खरेदी करून ते ठेवणार कुठं? गोडाऊन तर फुल भरलेले आहेत, मग भात खरेदी केलं तर ठेवायला जागा तरी पाहिजे ना.
बरोबर.
आता सगळीकडे आखे याच्यामध्ये गोडाऊन त्यांनी घेतलेले आहेत, सगळीकडे गोडाऊन भरलेले आहेत. हां, मग भात जर उचललेलं नाही किंवा जे भरडाई करणार आहेत त्यांचाच जर अजून काय थकीत असेल बिल, ते त्यांचं जर पुरं केलं नाही तर ते भात उचलणार कसे काय भरडाईवाले पण?
हं.
हां, त्याच्यामुळं आम्ही पण भात काय भात द्यायला आम्ही तयार आहेत, ते घ्यायला तयार आहेत, पण जर असा परिस्थिती असेल तर मग आम्ही करायचं काय?
बरं. काय तुमची मागणी असेल शासनाकडे आता?
आमची शासनाकडे एवढीच मागणी आहे का त्यांनी लवकरात लवकरात गोडाऊन सगळी खाली करावी आणि आमच्या भात खरेदीला त्यांनी सुरुवात करावी, हीच आमची मागणी आहे.
हं. काय नाव तुमचं?
माझं ज्ञानेश्वर पडवळ आहे, नाणे.
सर, जव्हार ब ब म- महामंडळाकडे सध्या भात खरेदी सध्या संधी अ, उद्घाटन झालेले आहेत.
हां,
अ, शेतकऱ्यांचा असा आरोप आहे की अजून भात खरेदी सुरू झालेली नाही. एकूण काय परिस्थिती तुम्हाला सांगाल?
सध्या तरी आपल्या इथं एकतीस तारीख नोंदणीची होती.
हं.
नोंदणीची तारीख आपण सध्या नोंदण्या चालू आहेत.
हं.
उद्घाटन झालं आहे, मात्र मागच्या वर्षीचं भात गोऱ्या सेंटरमध्ये तरी अजून आठ हजार क्विंटल शिल्लक आहे.
बरं.
ते आपले तीन चार जे गोडाऊन आहेत रेग्युलर, ते गोडाऊनमध्ये सगळीकडे भात आहे.
हं. हं.
आम्ही या भात घ्यायला तयार आहेत, पण ते गोडाऊन जोपर्यंत खाली होत नाही तोपर्यंत घेणं अशक्य वाटते थोडंसं.
बरं.
आणि नवीन गोडाऊन पण शोधतो आहे, असं असं पण नाही की नवीन गोडाऊन शोधत नाही आहे, पण मागच्या वर्षी तीन वर्षाचं भाडं थकीत असल्यामुळे कोणी नवीन गोडाऊन द्यायला तयार नाही आहे.
हं. हं. हं.
त्यामुळे भात खरेदी सुरू करण्यास थोडा उशीर होत आहे.
अ, एक शेतकऱ्याची असं अडचण आहे की सर, साधारणतः काही शेतकऱ्यांनी ऑनलाईन केलेलं नाही, पण अ, त्याच्यामुळे त्यांची अडचण असं आहे की साधारण तुमच्याकडे सातबारा घेऊन आले आणि तलाठीचा समजा त्यांनी दाखला असेल तर कदाचित ते अ, ब- शेतकऱ्यांचं म्हणणं आहे का आमची ते तो दाखला तर घेतला जात नाही, म्हणजे संबंधित जे अधिकारी आहेत ते सांगतात का आम्हाला वरतून जेव्हा सांगितलं जाईल तेव्हा आम्ही घेणार.
हां, अच्छा, हां.
म्हणजे नक्की अडचण काय आहे याच्यामध्ये?
नाही, सातबारा पीक पाहणी नसेल तरच आम्ही नाकारतो.
बरं.
पीक पाहणी असेल, सगळं डॉक्युमेंट्स क्लिअर असेल तर आम्ही इथे घेतोच.
हं.
काही वेळेस काय होतं, अशिक्षित शेतकरी असतो, तिथे भात लावताना आंबा लावतो, मग ते आम्ही कागदोपत्री स्वीकारलो, मग ते महसूल विभागाकडून जर त्यांनी दिले क्लिअर करून, भात लागवड चोवीस पंचवीसची भात लागवड करून दिली तर आम्ही इथे स्वीकारतो.
हं.
तसे आम्ही नाकारलेलं नाहीच आहेत.